स्वीट बॉल बनवण्यासाठी बीट किसून घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलं आणि पॅनमध्ये घालून एक मिनटं परतून घेतलं. अर्धी वाटी दूध घालून मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये चार ते पाच चमचे मिल्क पावडर घातली, मिक्स करून घेतलं. तुम्हाला कितपत गोड हवा आहे त्या प्रमाणात त्यामध्ये साखर ॲड केली आणि एक ते दोन मिनटं छान असं परतून घेतलं. तर हे मिश्रण असं पॅन सोडायला लागलं की त्यामध्ये दोन चमचे तूप घालून मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केला. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की त्याचे असे बॉल बनवले. तर हे एच बी वाढवणारे स्वीट बॉल बनवून तयार झाले. चवीला तर अतिशय भन्नाट लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा. फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवल्यास आठ ते दहा दिवस सहज टिकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब.